जॅकेट घातलेलं आहे, जॅकेटवाला आहे.
तुम्ही जॅकेटातले वाघ आहात. कोण म्हणत असेल मी जॅकेट पांघरलं म्हणजे वाघाचं कातडं पांघरलं म्हणजे कोण वाघ होत नाही.
जल्लोष आणि कोलाहार कानाआड करावा लागतो, डोळा ठेवून चिन्नीवर करेक्ट झेल झेलावा लागतो. जयंत झेप, जयंत नक्षत्र, जयंत राज असत. अरे तराजून प्रेम कधी तोलायचं नसतं आणि जिथं jayant patil तिथं जास्त काय बोलायचं नसतं.
जॅकेट घातलेलं आहे, जॅकेटवाला आहे. आपल्या सर्वांचं दैवत, देशाचे नेते, ज्यांच्या आयुष्याच्या कारकिर्दीत फार थोडक्यात मगाशी.
बहुजन समाजाचा व्यापक हित, शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता आणि आपला धर्मनिरपेक्ष विचार या साऱ्या आपल्या राजकीय विचारसरणीला सोबत घेत एनडीए मध्ये सहभागी होण्याचा ऐतिहासिक निर्णय आपल्या सर्वांच्या साक्षीने त्या कालावधीमध्ये घेतला. टीका टिप्पणी त्याच्याबद्दल होत गेली. दादा, आज कोणीतरी म्हणालं मी जॅकेट घालून आलोय. तुम्ही जॅकेटातले वाघ आहात. कोण म्हणत असेल मी जॅकेट पांघरलं म्हणजे वाघाचं कातडं पांघरलं म्हणजे कोण वाघ होत नाही. कोणतरी तुमच्याशी तुलना करण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असतो. तुम्हाला कळेल, थोड्या वेळाने कळेल, हळूहळू कोणतरी सांगेल. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला अपयश आलं. कार्यकर्ता उभा राहील की नाही, नेतृत्व पूर्णपणाने अपयशी ठरलंय. राज्यामध्ये सर्वात अपयशी नेतृत्व म्हणून अजितदादांची गणना करण्यामध्ये काही लोकांची मजल त्या कालावधीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती केली गेली. प्रचंड शब्दामध्ये टीका टिप्पणी करत ज्या चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्र घडवला, त्याच विचारधारेमध्ये असलेले काही मंडळी त्या पद्धतीची टीका टिप्पणी करण्यामध्ये स्वतःला धन्य बाळगत होते. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विश्वास होता की पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आपण गेलो की महाराष्ट्राची जनता गेले.